मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातील निकालावरून आज ठाकरे गटाकडून एक पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये आदित्य ठाकरे आणि Anil Parab यांनी निवडणूक आयोग आणि भाजपवर गंभीर आरोप केले. निवडणूक अधिकारी हे दबावाखाली काम करत होते असा आरोप परब यांनी केला आहे. सदर प्रकरणी आपण कोर्टात जाणार असल्याचंही परब यांनी सांगितलं आहे. निवडणूक यंत्रणा हाताशी नसती तर भाजपच्या चाळीस जागाही निवडून आल्या नसत्या असा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला आहे.
आमची मतं आणि त्यांची मोजलेली मतं याच्यामध्ये जवळजवळ सहाशे पन्नासपेक्षा अधिक मतांचा फरक आलेला आहे. आम्ही वारंवार ही मागणी करतोय की ही मतं आमची सहाशे पन्नास आपल्यापेक्षा जास्त आहे, आपण कुठलीही प्रक्रिया राबवलेली नाही. एकोणीसव्या फेरीनंतर आपण जाहीर करायचं बंद केलं, ते सरळ बावीस तेवीसव्या फेरीनंतर एकदम सगळे निकाल वाचले. त्याचबरोबर आम्ही जे फॉर्म सेव्हन्टीन सी टू आपल्याकडे मागतोय ते देखील आपण नाकारलेले आहेत. त्यामुळे मतांमध्ये हा जो मोठा फरक आहे, सहाशे पन्नासपेक्षा जास्त मतं ही आमच्या जो टॅली आमची जी टॅली आहे आणि त्यांची टॅली आहे याच्यामध्ये त्याचा फरक येतोय, जो फरक आम्ही आमच्या ऑब्जेक्शनमध्ये लिहिलेला आहे. याच्यात जर पारदर्शकता आहे तर ती C C T V footage ज्याच्यामध्ये पूर्ण दिवसाचा प्रोसेस रेकॉर्ड झालेला आहे, याची आमच्या प्रतिनिधीने ज्यावेळेला मागणी केली त्यावेळेला आम्हाला सांगण्यात आलं की दोन दिवसांनी आम्ही तुम्हाला देऊ, तीन दिवसांनी देऊ. डेप्युटी कलेक्टरने स्वतः आमच्या प्रतिनिधीला फोन करून सांगितलं की तुम्ही उद्या या, आम्ही तुम्हाला हे देऊ. हे सगळं झाल्याच्या नंतर शेवटी त्यांनी आम्हाला C C T V footage देखील नाकारलेला आहे. C C T V footage नाकारताना त्यांनी कारणं दिलं आहे की निवडणूक प्रक्रिया संपलेली आहे, आम्ही सील केलेली आहे, आता कोर्टाच्या आदेशाशिवाय आम्ही देऊ शकत नाही. जर पारदर्शकता आहे तर C C T V footage द्यायला काही हरकत नाही.
हा जो भाजपाने विजय क्लेम केलेला आहे तो देखील तीनशे तीन वरनं दोनशे चाळीस वर आलेला आहे. काल पण मी सांगितलं की ही यंत्रणा जर त्यांच्या हातात नसती आणि खरोखर फ्री अँड फेअर इलेक्शन झाले असते तर दोनशे चाळीस काय चाळीस देखील जागा भाजपाच्या या देशात आल्या नसत्या. आज आपण पाहतोय वातावरण सगळीकडे हेच आहे, रोष आहे लोकांचा. आणि आज पण आपण पाहतोय की हे सगळं सोडून परत विषय भलतीकडे नेला जातोय भाजपकडून. मग हे ते ते ह्यामुळे मतं मिळाली, त्यामुळे मतं मिळाली. मी एवढंच सांगेन की भाजपला ज्या काही सीट मिळालेल्या आहेत, मतं मिळालेली आहेत, ती ह्या यंत्रणेचा गैरवापर करून मिळालेल्या आहेत.